अनुपम व राजू यांच्या आजच्या वयाचे गुणोत्तर 5:4 आहे. 3 वर्षानंतर त्यांच्या वयाचे गुणोत्तर 11:9 होईल, तर राजूचे आज वय किती? मग यामध्ये यांच्या वयाचं जे गुणोत्तर आहे ते 5:4. हे 5:4 गुणोत्तर हे आजचं आहे. आता 3 वर्षानंतर जे गुणोत्तर आहे ते 11:9. हे 11:9 इथे लिहायचं. यांचा जो तिरपा गुणाकार होईल तो तिरपा गुणाकार खाली मांडायचा. जो गुणाकार मोठा असेल तो आधी लिहायचा, लहान गुणाकार नंतर लिहायचा आणि त्यांची वजाबाकी करायची. मग 9 5 45 इथे लिहायचे छेदामध्ये, 11 चौक 44 इथे लिहायचे. आणि किती वर्षानंतर गुणोत्तर आला आहे? 3 वर्षानंतर. म्हणून काय करायचं, या 3 ने या दोघालाही गुणायचं. 11 3 33, 9 3 27, 33 मधले 27 गेले तर काय राहील? 6. आणि 45 मधले 44 गेल्यावर 1 छेदामध्ये राहील, 1 लिहिण्याची गरज नसते छेदामध्ये. मग हे आलं 6. आज राजूचे वय तर 4 संख्या आहे. हे आलेल्या उत्तराने या 4ला गुणायचं, 6 चौक 24, त्याचं वय होऊन जाईल. आता असाच प्रश्न पुढे दिलेला आहे. काय? रमेश व सुरेश यांच्या आजच्या वयांचे गुणोत्तर 4:5 असून आणखी 6 वर्षानंतर त्यांचे गुणोत्तर 6:7 होईल, तर रमेशचे आज वय किती? मग आता बघा, यांचं जे आज गुणोत्तर दिलेलं आहे ते 4:5 आणि 6 वर्षानंतर ते 6:7 होईल. किती वर्षानंतर? 6 वर्षानंतर. मग काय करायचं, आधी हा तिरपा गुणाकार 7 चौक 28, 6 पंचे 30, मग 30 आधी लिहायचा, 7 चौक 28 जी लहान संख्या ती नंतर लिहायची. आणि ह्या गुणोत्तराला ह्या 6 ने गुणायचं, 6 वर्षानंतर असल्यामुळे. मग 6 6 36, 6 7 42, 42 आधी घ्यायचे आणि 6 6 36 इथे नंतर घ्यायचे. 42 मधले 36 गेल्यावर राहतात 6. मग 6 जर इथं लिहिले आणि या ठिकाणी 30 मध्ये जर 28 गेले तर काय राहतील? 2. या 2 ने 6 ला भाग द्यायचा, काय होईल? बेत्रिक 6. 3 उत्तर आलं. या 3 ने काय करायचं, आपल्याला काय विचारलं होतं? रमेशचे आज वय किती? मग या 3 ने रमेशच्या ह्या 4 या संख्येला गुणायचं आणि मग रमेशचे उत्तर आपल्याला मिळून जाईल. गुणिले 4 केले तर 3 चौक 12 वर्ष होईल. प्रश्न असा आहे, पूजा आणि पिंटू यांच्या आजच्या वयाचे गुणोत्तर 6:5 आहे. 2 वर्षापूर्वी त्यांच्या वयाचे गुणोत्तर 5:4 होते, तर पिंटूचे आज वय किती? म्हणजे आज पूजा आणि पिंटू यांच्या वयाचं गुणोत्तर 6:5 आहे, इथे मांडलं. आता काय, 2 वर्षापूर्वी, मग 2 वर्षापूर्वी ते गुणोत्तर काय होतं? 5:4, 5:4 होतं आधी. या गुणोत्तराचा आणि ह्या गुणोत्तराचा हे तिरपा गुणाकार म्हणजे 5 5 25, 6 चौक 24. आणि आता बघा, 2 वर्षापूर्वी हे आपलं गुणोत्तर होतं, मग इथे गुणिले ह्या 2 ने ह्या दोघाला गुणायचं, काय होईल? बे पंचे 10, बे चौक 8, 10 मधून किती गेले? 8 राहतात 2, आणि 25 मधून 24 गेल्यावर राहतो 1. मग 1 छेदस्थानी लिहायची गरज नसते. आणि प्रश्नामध्ये विचारलं आपल्याला काय, पिंटूचे आज वय किती? मग आज बघायचं, आज पिंटूची संख्या काय दिली होती? 5 दिली होती. मग पिंटूच्या वयाच्या त्या संख्येला या 2 ने गुणायचं, 5 दुने 10, हे पिंटूचं आजचं वय होऊन जाईल. आता अगदी तसाच प्रश्न आहे पुढे. सीता व गीता यांच्या आजच्या वयाचे गुणोत्तर 7:12 आहे. 2 वर्षापूर्वी त्यांच्या वयाचे गुणोत्तर 3:8 होते, तर आज गीताचे वय किती? सीता व गीता यांच्या वयाचं गुणोत्तर आज 7:12 आहे, इथं मांडलं. आता 2 वर्षापूर्वी त्यांच्या वयाचं गुणोत्तर होतं 3:8, इथं मांडलं. आता या ठिकाणी काय करायचं, तिरपा गुणाकार करायचा. काय, 8 7 56, 12 3 36, मोठी संख्या अगोदर घ्यायची, 7 8 56 आणि 12 3 36 नंतर या दोघांची वजाबाकी करायची. आणि या ठिकाणी 2 वर्षापूर्वी गुणोत्तर हे आहे म्हणून 2 ने याला गुणायचं, 2 ने गुणल्यानंतर काय होईल, 8 दुने 16 आणि 3 दुने 6, 16 मध्ये 6 जर गेले तर राहतील काय 10, आणि छेदस्थानी 56 मधले 36 गेले म्हणजे 20 राहतील. आता हे 0 0 कॅन्सल होईल म्हणजे उत्तर 1/2च राहील. संख्येने प्रश्नामध्ये काय विचारले आपल्याला, गीताचे आज वय किती? तर मग ही जी 12 संख्या आहे या 12 संख्येला जे इथं जे उत्तर येईल 1/2 आलेलं आहे त्याने गुणायचं. मग बे एक बे, बे सक 12 आणि 6 1 6.